अरे, चप्पल आणलीस का?
आ?
चप्पल आणलीस?
चप्पल नाही रे भावा.
कुठे बी न्यायची.
नाही, चप्पल घातली.
फोन उचलाय गेलता.
फोन खाली असेल रे भावा. हे बघ, फुल झाला.
बघ ना.
इथंच आहे. गणपती मोरया. नमस्कार. काय चाललं भाया? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जेवण झालं का? हॅलो. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद, धन्यवाद. मग काय चाललं, काय नाही? तू जेवलास का? जेवण केलं भाया? जेवण केलं आताच, थोडा वेळ झाला. जेवण करूनच बाहेर आलतो गणपतीकडे. मग काय चाललं? तुझ्या दर्शनाची आस. तर नमस्कार भावांनो, मराठी माझी शेती माझी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये भावांनो सगळ्यांचं स्वागत आहे. खुल्ला आहे लईच. <laughs> तर भावांनो, सगळ्यांचा असा सपोर्ट राहू द्या. आपण आपल्या स्वप्नाच्या लय जवळ आहे भावांनो. 5000 झाले, 5K झाले, 10K subscriber स्वप्न आहे भावांनो. मेहनत जोरदार चालू आहे, तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर. तर राहू दे लक्ष भावांनो मराठी माणसाकडे. हे आमचं गाव आहे. आणि भावांनो, कुठून बोलता सगळे कमेंट करून सांगा जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं. आणि असेच आपण गावाकडचे ब्लॉग बी आपल्या चॅनलवर सुद्धा असतो भावांनो. तर भावांनो, सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. स्वतः मी AKM shooter भया. धन्यवाद. आणि शेतकऱ्याविषयी भावांनो, शेतीविषयी आपण ब्लॉग सोडित असतो आपल्या चॅनलवर, तर सगळ्यांचा सपोर्ट राहू भावांनो. आणि कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या गावातला गणपती बघू शकतात, गणपती. भावांनो, राहू द्या सपोर्ट सगळ्यांचा. Thanks for all support YouTube family. एक मिशन मराठा आरक्षण. खरं भया, मुंबईला गेले का नाही? खरं मुंबईला गेले का नाही? मुंबईला गेलात का नाही म्हणलं AKM shooter भया. हॅलो सुमित थावरे भाई, हॅलो. एकच मिशन मराठा आरक्षण. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, thanks for support. असा सपोर्ट राहू द्या. 10K subscriber आपलं स्वप्न आहे भावांनो. काय आपण आपल्या चॅनलवर असेच तुमच्यासाठी ब्लॉग तयार करीत असतो भावांनो, तुम्हाला माहितीच आहे. आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. आपण हे छोट्या गावामध्ये राहतो, बघू शकतात तुम्ही. तर भावांनो, आपण खूप मेहनत करून आपल्या चॅनलवर वर येत आहे भावांनो. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. जितके होते तितके आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा भावांनो. ते भावांनो, असं सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या एवढंच म्हणीन. आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे भावांनो, कमेंट करून नक्की सांगा जा.
तर करून आपण तुमच्या डिमांडवर भावांनो नक्की ब्लॉग तयार करेन. तुम्हाला माहिती आहे, आपल्याला जर आपल्या सबस्क्रायबरची जर कमेंट आली तर आपण नक्की तिच्या ब्लॉग तयार करत असतो भावांनो. तर भावांनो, कमेंट करा इसर. मुंबईला नाही गेलो, भेटले पाहिजे आरक्षण. एवढे मार्क असून आरक्षण नसल्यामुळे काही फायदा नाही शिक्षणा. बरोबर आहे भायासाहेब, आपल्या मराठा समाजाचं तसंच आहे, लय अवघड आहे. आरक्षण नसल्यावर काय नाही.
गाडी देखी गाडी टाकायची तो का?
हं?
गाडी कोणाची?
काय माहिती, काय माहिती कोणाची?
माहितीच नाही.
नाही, कुणाची काय माहिती
मी
असं काय माहिती, मला नाही माहिती.
माहित नाही म्हणून मी काय म्हणलो, कोण कोण आलं तर माहिती आता तर मग उघड कुठं नाही नाही तर आणि कोणाची?
हम्म. पाऊस आहे का तिकडं?
काय?
हा, नाही, बरोबर आहे. पाऊस नाही बाळासाहेब इकडं. सध्या पाऊस नाही, काय नाही इकडं. सध्या थोडा स्टॉप आहे पावसाचा. सध्या गावाकडे पाऊस नाही आमच्या. तुमच्या इकडं आहे का? तरी भावांनो, नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा जा, आपले व्हिडिओ कसे वाटतात भावांनो. आपण शेतकऱ्यांच्या मुलांच्या मोटिवेशनसाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो. तुम्ही बघू शकता शॉर्ट व्हिडिओ हे. असंच सगळ्याला मोटिवेशन मिळावं म्हणून आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो भावांनो. तर नक्की शेअर करीत जा भावांनो, लाईक करा आणि कमेंट करा. आणि जो ब्लॉग पाहिजे भावांनो तुम्हाला ज्या टॉपिकवरती तिच्या कमेंट करायला विसरू नका. फक्त तुमच्यासाठी लाईव्ह आलेलो आहे भावांनो. बघू शकता ते आमचं गाव आहे. तुझ्या दर्शनाची आस थांबायाची नाही रे.
आम्ही शेतकरी, आम्ही कारभारी. आम्ही शेतकरी, आम्ही कारभारी. मातीशी निष्ठा शेतीशी कायम असायला पाहिजे, त्याला शेतकरी म्हणतात. कंटाळा पाहायला भेटते. आपली आपली माती आपली माणसं, आपली माती आपली माणसं. तरी भावांनो, आपण आपल्या चॅनलच्या मार्फत जितका होईल तितका भावांनो सगळ्याला मोटिवेशन आणि जी खरी शेतकऱ्याची परिस्थिती आहे सध्याच्या टायमिंगला ती दाखवण्याचा सगळ्याला निश्चित प्रयत्न करेन भावांनो. तर सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, असा सपोर्ट राहू द्या भावांनो, जसा केला तसा. 10K subscriber स्वप्न आहे भावांनो आपलं, 10,000 सबस्क्रायबर स्वप्न आहे. तर भावांनो सगळ्यांनी सपोर्ट राहू द्या. Thanks for all support. धन्यवाद मित्रांनो. तुझ्या दर्शनाची आस थांबायाची नाही रे. असेच गावाकडचे भावांनो तुमच्यासाठी, तुमच्या सिटीतल्या माणसासाठी भावांनो, आपण आपल्या गावाकडचे कसं वातावरण असतं, कसं काय असतं गावाकडं, हे दाखवण्याचा भावांनो तुम्हाला पुरेपूर प्रयत्न करीत असतो. तुम्ही बघू शकतात आपल्या चॅनलवर. तर भावांनो सगळ्यांनी सपोर्ट राहू द्या, आपलं स्वप्न पूर्ण होऊ द्या भावांनो तुमच्या आशीर्वादानं. Thanks for all support. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही रे. कारण की भावांनो आपण एक गरीब कुटुंबातला शेतकरी, शेतकरी गरीब कुटुंबातला मुलगा आहे भावांनो. तर आपण आपली मेहनत चालू आहे आपल्या या चॅनलवर भावांनो, खूप मनापासून मेहनत चालू आहे भावांनो. पण आता काय होईल ते हो, फक्त माझं स्वप्न आहे भावांनो, जास्त काय नाही. 10K subscriber स्वप्न आहे आपलं, जास्त नाही जरी झालं तरी चालतंय. तर राहू द्या भावांनो सगळ्यांचा सपोर्ट. तुम्ही तर आपली मेहनत बघू शकतात आपल्या चॅनलवर.
तर भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. फक्त तुम्ही लाईव्ह येण्याचं कारण तुमच्यासाठी आलो भावांनो. खूप उशीर झाला, पण तुमच्यासाठी लाईव्ह आलो. तर भावांनो, बघू शकता ते आमचं गाव आहे छोटंसं. Like done, thank you, thank you दिदी. <laughs> तर भावांनो, बघू शकतात हे आमचं गाव आहे छोटंसं. तुझ्या जेवण झालं, <laughs> जेवण नेमकं झालं. आता बाहेर आलतो. गणपती गणपती आहे ना बाहेर, त्याच्यामुळं बाहेर आलतो. बघू शकता तुम्ही. गणपती बसवलेला आहे आमच्या गावामध्ये. तर भावांनो, सगळ्यांनी असा सपोर्ट राहू द्या. Thank all support. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही रे. चुप रे चुप. दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. <laughs> गणपती आता बसवलेला आहे. बघू शकता तुम्ही आमच्या गावातलं शांत वातावरण. तर भावांनो, आपल्या चॅनलवर आपली मेहनत चालू आहे भावांनो, तुम्हाला तर माहितीच आहे. Thanks <laughs> thanks शेतकरी दादा, thank you. असा सपोर्ट राहू द्या <laughs> भावांनो. तुमचा सपोर्ट बघून हृदयाला खूप थंडक भेटली भावांनो. तर असा सपोर्ट राहू द्या शेतकरी दादा, thank you. तर भावांनो, असेच आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकीत असतो भावांनो, तरी सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. ते बघा आमचं गाव. <laughs> तर मित्रांनो, आपल्याला सुद्धा ब्लॉगिंगची खूप आवड आहे. आपण ब्लॉग आपल्या चॅनलवर तयार करत असतो भावांनो. तर बिंदास्त मनानं सांगा जा तुम्हाला कोणत्याच्या ब्लॉग पाहिजे. तर भावांनो, निश्चित मी तिच्यावर ब्लॉग तयार करेन. बैलगाडीची व्हिडिओ मस्त आहे भाव. Thank you. <laughs> Thanks. <laughs> तर भावांनो, तुमच्यासाठी नक्की ब्लॉग तयार करेन. तुम्ही बघू शकता. तर आपण आपल्या सबस्क्रायबरची कोणाची बी आपल्याला कमेंट आली की आपण त्याच्यावर नक्की ब्लॉग तयार करत असतो भावांनो. तर बिंदास्त म्हणून सांगायचा कशा ब्लॉग तयार करू. आणि भावांनो, सगळ्यांचा असा सपोर्ट राहू द्या. जसा सपोर्ट ठेवला आहे तसा सपोर्ट राहू द्या. गाव कोणतं आहे भाऊ? आम्ही बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये राहतात. बीड जिल्हा, माजलगाव तालुका. तुम्ही कुठून आहात? बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये आम्ही पिंपळगाव या छोट्याशा गावामध्ये राहतो. कधी संपायाची नाही. Thanks, माझा चॅनलला सपोर्ट केला. अरे भावा, तुम्हाला खरं सांग का भावांनो, मी जर कोणाचे जर यूट्यूबवर जर व्हिडिओ जर बघायला आणि कोणाचे जर सबस्क्रायबर कमी असतील तर भावांनो, मी त्याला लगेच कमेंट करून टाकतो मी सबस्क्रायबर किती आहे ते, कारण त्याला माहीत व्हावं की आपण सबस्क्राईब केलं आहे. म्हणून भावांनो, मी ज्याचे बी सबस्क्रायबर कमी आहेत त्याला नक्की सपोर्ट करतो भावांनो. आपल्या सपोर्टमुळे जर भावांनो कोणी जर वर येत असेल तर ह्याच्यापेक्षा मनाला आनंद काय भावांनो, खरं आहे. Thank you. <laughs> तर भावांनो, आपले व्हिडिओ खाली कमेंट करीत जा भावांनो. कसे व्हिडिओ जर चांगला वाटला तर नक्की कमेंट करीत जा आणि जितकं तितकं शेअर करा भावांनो. आपण आपल्या स्वप्नाच्या करीब आहे भावांनो. 5000 झालेत, फक्त 5000 बाकी आहेत. झालं भावांनो, 10Kचा केक कापायचा भावांनो. <laughs> कराड, बर बर, कराडमध्ये राहतात का खरं? ओके, कराड. कधी संपायाची नाही रे.
तर भावांनो, असे शेतकऱ्यांच्या जी परिस्थिती सध्या चालू आहे तिच्यावर नक्की आपण व्हिडिओ तयार करू. फक्त सांगत जा कमेंट करून, तुम्हाला जर आवडले तर नक्की सगळ्यांनी कमेंट करीत जा. कारण की कमेंट केली, लाईक कमेंट केली की भावांनो त्यांना काय होत नाही, पण लाईक कमेंटनं काय होत नाही भावांनो, पण मनाला आधार वाटतं की आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला दुरून सुद्धा इतके सपोर्ट करायली. तर भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. तुमच्यामुळे जर कोणाचं स्वप्न पूर्ण होत असेल तर भावांनो नक्कीच तिच्या हे करा. माझं नाही झालं तरी चालतंय, जाऊ द्या तिकडं, पण कुणाचं होईना पण करा नक्की. कारण की आपण एका छोट्याशा खेडेगावामध्ये राहतो भावांनो, माजलगाव तालुक्यामध्ये. तुझ्या दर्शनाची आस थांबायाची नाही रे. काय झालं शेतकरी दादा? तर चालतंय मित्रांनो, आज सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण की आपण खूप मेहनत करून व्हिडिओ बनवत असतो भावांनो. तुम्हाला वाटत असेल नुसते व्हिडिओ काढायचे टाकायचे, तसं होत नाही भावांनो. तिच्यावर एडिटिंग करून उलतील टाका लागते. तर भावांनो एडिटिंगसाठी एक लाईक आणि कमेंट नक्की करा. कारण की नुसता ब्लॉग तयार करायचा म्हणलं तर नुसता होत नाही भावांनो. नुसते व्हिडिओ काढायला अक्षरशः दिवस जातो भावांनो. दरवेळेस एक व्हिडिओ क्लिप काढून व्हिडिओ काढावा लागतो भावांनो, नंतर एडिटिंग करून टाकावं लागतं. तर भावांनो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपला <clears throat> बैल पोळ्याचा ब्लॉग सोडलेला आहे भावांनो तुमच्या डिमांडवर, तर सगळ्यांनी जाता जाता येता पाहून घ्या. तर चालतंय मित्रांनो, thanks for all support. सगळ्यांनी आतापर्यंत जसं <clears throat> आपल्यावर सपोर्ट ठेवला तसंच कायम राहू द्या. कारण की आपण मेहनत करून भावांनो फुल वर येत आहे, मेहनत मनापासून चालू आहे भावांनो. तर सगळ्यांनी सपोर्ट राहू द्या आणि तुम्हाला बी सपोर्ट पाहिजे असेल. Thank you. <laughs> दादा एक दिवस नक्की येणार. आज ना भले माझा दिवस नसू पण एक दिवस नक्की येणार भावानो. मेहनत आता माघार नाही भावानो, आता माघार नाही, आता जिंकल्याशिवाय माघार नाही. जोपर्यंत हे होत नाही तर आपलं स्वप्न पूर्ण होत नाही तर. नाही झाला मोनिटाईज भावानो, मोनिटाईज नाही झालं, मोनिटाईज नाही झालं तर नाही झालं भावानो लवकर, पण मेहनत सोडायची नाही भावानो. तिकडे काय काय असं ना काय, मेहनत चालू ठेवायची. तर भावानो तुम्ही बघू शकता तर आपल्या चॅनलची नोटिफिकेशन कोणत्या वेळाला पडू शकते तुम्हाला तर माहितीच आहे, कारण की तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहेत. हिल नक्की होईल नक्की. Thank you <laughs> thank you. <laughs> असाच भावानो आपल्याला सपोर्ट राहू द्या. तुम्ही नुसतं होईल म्हणलं तरी आपल्याला भारी वाटतं, कारण की तुमचा सपोर्ट म्हणल्यावर तर नक्कीच होणार भावानो. 10K subscriber शेतकरी दादा तुमचे सुद्धा होणार. माझ्या फुल सपोर्ट आहे इकडून. तुम्ही फक्त व्हिडिओ टाकीत राहा, मी बघतोय व्हिडिओ. आणि भावांनो कोणाची बी सुरुवात जी आहे, कोणाची बी सुरुवात जी आहे भावांनो ती शून्यातून होत असते. आपण कोणाचे बी चॅनल बघू शकतात तुम्ही, आपल्याला त्यांचे इतके बकळ सबस्क्रायबर दिसतात तर, पण भावांनो ते लय दिवसापासून अकाउंट असलं म्हणून होतंय. तर भावांनो आज बी आपले कमी आहेत, काय हरकत नाही, एक दिवस नक्की होतील आपले बी. तर भावांनो राहू दे लक्ष. Thanks for all support. तुमचा आशीर्वाद 850 क्रॉस झाला. Thank you भाई. माझा असा सपोर्ट भावानो अजून वाढवितो आपण, टेन्शन नका घेऊ. पण भावानो मी सगळ्यांनाच भावानो सपोर्ट करतो, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण भावांनो कोणाचं स्वप्न जर पूर्ण होत असेल, मी एकच म्हणतो कधी आपल्यामुळं जर कोणाचं स्वप्न पूर्ण होत असेल त्याच्या एवढं भावांनो आपल्यासाठी पुण्याचं काम काय नाही, खरं जर सांगायचं म्हणलं तर. त्याच्यामुळे भावांनो जितका होईल तितका जे खाली त्याला वर आणायचा प्रयत्न करा. पण आपल्या महाराष्ट्रात असं आहे. तर भावांनो तुझ्या दर्शनाची आस. तर भावांनो नक्की तुमच्यासाठी ब्लॉग हे तयार करीन. तुम्हाला जे व्हिडिओ पाहिजे त्याच्यावर कमेंट करा, फक्त माझ्या चॅनलच्या व्हिडिओवर कमेंट करा, जेणेकरून की आपल्या लक्षात येईल की ह्याच्यावर व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर आपण नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ बनवीन, ब्लॉग बनवीन भावांनो. तर असं सपोर्ट राहू द्या. बघू शकतात आमचे गाव.
तुझ्या दर्शनाची आस थांबायाची नाही रे. भावानो, हा फोन बी आपण आपल्या मेहनतीवर घेतलेला आहे भावानो, काम करून. कारण आपल्याला स्वतःपेक्षा जास्त आपल्या मेहनतीवर विश्वास आहे भावानो. तर चालतंय भावानो, शेवटचा जय जवान जय किसान. असा सपोर्ट राहू द्या. जय जवान जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद. शेतकरी दादा, भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you. Thanks for all support. धन्यवाद मित्र.